गेवराईमधील राड्यानंतर लक्ष्मण हाकेंसह 14 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडच्या गेवराईमध्ये काल ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्यामध्ये गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात राडा झाला होता आणि यामध्ये लक्ष्मण हा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांकडून एकमेकांवर चप्पल आणि दगडफेक करण्यात आली होती. यानंतर आता एकूण 14 लोकांवर गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आपल्या बरोबर आहेत. सर, कालच्या गेवराईतल्या राड्यानंतर 14 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एक नंबरला तुमचं नाव आहे.
हा गुन्हेगार आहे मी. माझी पण जरा हिस्ट्री काढा ना म्हणा. माझ्यावर एक जर गुन्हा असेल ना महाराष्ट्रामध्ये, मग या पहिल्या मग सामाजिक प्रश्नावर मी गुन्हा जर घडवला असेल, माझ्या ओबीसीच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करत असताना माझ्या छातीवर गोळ्या जरी टाकल्या पोलिसांनी घातल्या तरी मी या गोष्टीचं स्वागत करतो, कारण तो पोलीस प्रशासनानं कायदा सुव्यवस्था बाळगण्याचा त्यांचा तो निर्णय आहे. पण महाराष्ट्रामध्ये बीड शहर जाळलं जात असताना, ओबीसी बांधावर हल्ले घडत असताना, आंतरवली सराटीमध्ये जे काही घडलं, महाराष्ट्रामध्ये यांच्या चिथावणीवरनं किती वेळा बंद झाला, शाळा कॉलेजेस बंद ठेवावी लागली, शहरांना सुट्ट्या द्याव्या लागल्या, त्यावेळी मनोज जरांगेवर किती गुन्हे दाखल झाले आणि काहीतरी शासनानं SIT का काहीतरी स्थापन केली होती, तिचं काय झालं पुढं? आणि आम्ही मात्र आमच्यावर गुन्हे दाखल, म्हणजे इथं पण सामाजिक दुजाभाव, म्हणजे आम्ही ओबीसी आहोत, आम्ही भटके आहोत, म्हणजे आम्ही कायद्याला लगेच आम्हाला उचलून नेणार. आणि हे सरदार वतनदार जागीरदार म्हणून यांना काहीच कायद्याचा धाक नाही. वारे पोलीस प्रशासन.
विजयसिंह पंडित जे आहेत ते तुम्ही काय पार्श्वभूमी तुम्ही काहीतरी सांगत होता मगाशी, काय त्यांचा इतिहास काय?
कसली पार्श्वभूमी, काय इतिहास? वाळूचोर आहे म्हणतात मला, काहीतरी 100-150 कॉल आलेत. ह्याला काय माहिती आहे सोशल जस्टिस? तो म्हणतो की मी जरांगेच्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेणार आहे. घे ना मग, दे विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा, कारण तू विधिसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेत असताना त्या शपथेचा भंग केलाय, त्याचं एथिक्स समजून घे. काय असतं सोशल जस्टिस? आम्ही नाही येत गावगाड्यामध्ये, आम्ही नाही येत इथल्या समाजव्यवस्थेमध्ये. आमच्या मताचा अधिकार काढून मिळून घेतला की काय? आणि एकटा मनोज जरांगेच्या जातीलाच मताचा अधिकार आहे का? तुम्हालाच फक्त मताचा अधिकार आहे आणि आम्हाला मताचा अधिकार नाही. काय बोलतंय आमदारकीला शोभणारं हे वक्तव्य आहे का?
जरांगेच्या आंदोलनामध्ये सगळे गेवराईचेच लोक, यांचेच कार्यकर्ते आहेत का असं वाटतंय का तुम्हाला?
गृह विभागाकडे सगळी माहिती आहे ना, कोण आहे जेलमध्ये, कुणाला हद्दपारीच्या नोटीस आहेत, कुठून येत होता पैसा, हे सगळं आहे ना. आणि त्यांना सोडवण्यासाठी जरांगेचं आंदोलन आहे. कसलं आरक्षण आणि काय, हे कायद्याला मान्य आहे काही असलं आरक्षण?
जरांगेच्या आंदोलनाला हेच रसद पुरवत होते.
अरे मी तिसऱ्यांदा चौथ्यांदा सांगतोय ना, कोण पुरवत होतं मग?
उद्या ते मुंबईच्या दिशेनं मराठ्यांना घेऊन कूच करणार आहेत. या आंदोलनाकडे कसं बघता तुम्ही?
पहिल्यांदा या मनोज जरांगेला उचला, जेलमध्ये टाका, कायदा सुव्यवस्था तो बिघडवत नाही का? आम्ही बिघडवतोय का? आम्ही फक्त गेवराई शहरात प्रवेश केला म्हणून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय. आणि जरांगे काय तुमचा पाहुणा लागतो काय? कोण आहे जरांगे? का कुठला संस्थानिक आहे? आणि त्याच्यासाठी वेगळा कायदा आहे, राष्ट्रपतीची परवानगी घ्यावी लागते काय मुख्यमंत्री महोदय? अरे उचला याला 28.5 किलो आणि महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाला चॅलेंज करतोय, बघून घ्यायची भाषा बोलतोय. कुठं आहे पोलीस बळ? सद्रक्षणाय खल निग्रहणाय. आमच्या बाबतीतच तुम्ही गुन्हे दाखल करता.
गणेशोत्सवाचा काळ आहे, या वेळेला लाखोंच्या संख्येनं मराठा जर मुंबईत गेले तर नेमकं काय याच्या मागे काय षडयंत्र असू शकेल?
अहो, मुंबईत 50 वाहनं गेली तर मुंबईचं ट्रॅफिक जाम होतं. मुंबईतलं जनजीवन विस्कळीत करणं, कायदा सुव्यवस्था बिघडवणं, दंगल घडवून आणणं या उद्देशानं मनोज जरांगेचा उद्देश काय? तुमचा गृह विभाग, गुप्त विभाग वगैरे काय आहे का नाही? अडवा त्याला.
दंगल घडवणार अशा पद्धतीचं तुम्ही सांगताय.
मी गेल्या 8-10 दिवसापासून सांगतोय, आज नाही सांगत. मला सांगा ना, 100 वाहनं घेऊन गेले आणि तुम्ही रस्त्यावर बसला, काय होईल? दंगल घडवून त्यांनी तेच केलंय आजपर्यंत. आम्ही आरोप नाही त्यांच्यावर करत, त्यांचं वर्तन सांगतोय गेल्या वर्षा 2 वर्षातलं.
हे होते लक्ष्मण हाके आणि यांनी थेट आरोप केला आहे की जरांगे यांना वेळीच आवरा नसता मुंबईमध्ये दंगल घडल अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे. Cameraman Sudhir Jadhav sir, Ravi Jaiswal, News18 Lokmat, Wadigodri.
अरे भ्याड हल्ला काय करतो लपून छपून? काल माझा पुतळा जाळला याच्या कार्यकर्त्यांनी, याच्याकडे कार्यकर्ते नव्हते, माझ्या समाजातल्या 4 पोरांना हाताशी धरून माझा पुतळा जाळला. मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली दहशत कमी करण्यासाठी मी गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो, तर या माणसाने बिल्डिंग मधून टपऱ्या अडून, दुकानं अडून माझ्यावरती दगडफेक केली. हा माणूस अनपढ माणूस, त्याला पाठिंबा देणारे हे तुमचे पक्षातले प्रतिनिधी. अरे राजीनामा देऊन चळवळीत सामील व्हा ना.
तो म्हणतोय मी तुझ्या गावामध्ये येऊन तुला घोडे लावीन, अशा पद्धतीची एकदम खालच्या पातळीवरची भाषा बोलतोय आणि कुणाला धमक्या दाखवतो, कुणालाही बोलतो. अजितदादांच्या बाबतीत तू वक्तव्य करतो, ह्याची लायकी काय, ह्याची पात्रता काय? हा, मी जर म्हणलो असतो, जर मी हे केलं असतं तर त्याला त्या गेवराईच्या बीड जिल्ह्याच्या हद्दीत सुद्धा येता आलं नसतं.
पुणे.